नमस्कार मंडळी, कसे असाच? बरे असाच ना? आजची व्हिडिओ अशी आहे ती म्हणजे टिपर. <laughs> टिपर म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा. मंडळी, नेहमीप्रमाणे मी तुमका सांगतोयच की कोकणात आपल्या मैलान मैलांवर, गावोगावात वेशी बदलल्यावर आपली भाषा, रूढी, परंपरा बदलली असतात. त्याचप्रमाणे आपली ही टिपराची जी परंपरा ती सुद्धा बदललेली असता. म्हणजेच प्रत्येक ठिकाणची परंपरा ही वेगवेगळी असता. आजची ही जी परंपरा माझ्या आचरा हिर्लेवाडी गावच्या ब्राह्मणदेव मंदिरामधली ही परंपरा म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी म्हणजे दिवे पाजळले जातात, दिवे पूर्ण लावले जातात, पूर्ण परिसर जो हा मंदिर जा अगदी दीपमय होऊन जाता. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कशी वाटली ती नक्कीच सांगा. गावातील मानकरी, ग्रामस्थ सगळेजण एकत्र येऊन जमून हे उत्सव साजरो करतात आणि तो जो विलक्षणीय जो आनंद असताना तो अगदीच मिळता. मी देखील पहिल्यांदाच बघितलंय आणि आता तुम्ही देखील बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा अभिप्राय देऊक नक्कीच विसरा नको. बघूया तर ह्या व्हिडिओत, चला. मंडळी, तुम्ही आता बघताच व्हिडिओमध्ये की सर्व ग्रामस्थ आणि सर्व गावातले मानकरी एकत्र जमले असत आणि ही तयारी चालू आहे दिवे पाजळण्याची. वाती बनवतात मातीच्या पंट्याची आणि मातीच्या पंट्या, आणि त्याचप्रमाणे कारेट्याची पंती बनवलेली असत, खास म्हणजे तळीमध्ये सोडूसाठी. आप जशी मागच्या वेळी तुमका दाखवले आमची तळी ब्राह्मणदेव मंदिरासमोरील, तर त्या तळीयेत हे कारेटीचे पंते सोडूचे आहेत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा मंडळी, खूप छान व्हिडिओ असा. आणि मंडळी, बघता बघता व्हिडिओ तुम्ही कमेंट करूक मात्र विसरू नको आणि हो, तुमच्या सर्व मित्र परिवारात शेअर मात्र नक्कीच करा. थोड्याच वेळात मनोगत घेऊया आपण. मंडळी, सगळे आता दिवे ठेवलेले असत, तुम्ही बघतास.
ही ते समोर जे आहे ते हिर्लेकरांचं, हे आहे हे देवाचं, ते वर कळसावर जाणार. त्यातलं एक आमचं हे आहे ते त्या दरवाजाच्या वर जाणार.
कार्ट्यांचे दिवे ओळखते मग असे का होय तर. हा हो हो हम्म? सगळ्यात हे पण ते दिवे सगळे ठेवतात लावून व्यवस्थित. सर्व दिवे पेटल्यावर छान वाटतात मंडळी. मंडळी एकंदरीत आता ज्यावेळी हे दिवे पूर्ण लागतील त्यावेळीचा वातावरण वेगळा असतला आणि त्या थोड्याच वेळात मंडळी तुमका दिसतला. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बघतास हम्म पुन्हा आता एकदम लखलखाट प्रकाश होतलो. सगळे दिवे लावतले आहेत. त्याचप्रमाणे तळीमध्ये सुद्धा दिवे सोडण्यात येतले आहेत.
हा, इथे जवळजवळ लावलं तर चला पटापट चला.
तर हे आम्ही कार्ट्याचे बनवतो.
हां,
हा, म्हणजे कार्ट दोन काप कापतो, दोन बनवतो आणि याच्यात आम्ही उन्हात सुकवून नंतर हे आम्ही दिवा बनवतो. ही आमची पारंपरिक पद्धत आहे.
अच्छा, म्हणजे एवढी मोठी प्रोसेस होता.
आणि काय.
एक मिनिट. तर मंडळी एकंदरीत दिवे लावणी झालेली आहे. दिवे सगळीकडे लावलेले आहेत. तुम्ही बघता किती सुंदर वाटत आहे. त्याचप्रमाणे बाहेर देखील चालू आहे दिवे लावणीची प्रोसेस, तुम्ही बघू शकतास. आणि आता आपण हे कारेटी आहेत, कारेटीमध्ये दिवे बनवलेले आहेत. तर ह्या कारेटीच्या दिव्यांसाठी खूप मोठी प्रोसेस हा संदीप दादा सांगे होतो. आता संदीप दादा सांगे, संदीप दादा कोण सांगतला? समीर दादा. समीर दादाशी आपण जरा वार्तालाप घेऊया. हे कारेटीचे दिवे तरंगतले आहेत, तर त्यासाठी प्रोसेस काय काय केलं?
ही आम्ही आता अ, तळयेत सोडूसाठी ह्या करतो.
कारण ते तरंगतात, मग दिवे भारी दिसतात ते. तुम्ही थोड्या वेळाने बघशालच कसे दिसतात ते. पूर्वी आम्ही शेणाचे हे ठेवून त्याच्यामध्ये पडाने म्हणून कारेटी त्याच्यावर ठेवायचो, पण आता कसं झाला, सगळा आधुनिक झाला आणि मातीचे पण ते आणतो, चिनी मातीचे पण ते आणतो. आणि हे पण ते मातीचे पण ते काय तळीत राहूनच नाही, वाहून बुडान जातं. म्हणून मग हे पण ते आम्ही खास याच्यासाठी आणलेत पाण्यात सोडूसाठी. तर थोड्या वेळाने तुम्ही बघशालच हे कसे काय करतो ते आम्ही.
संजय काका.
नाही, ह्या ह्या पलीकडे आधी काय व्यवस्थित बोलले ते.
हो, जाऊया जाऊया. आता आपण सगळ्यात अनुभवी आपण बावकरांकडे जाऊया आणि विचारूया. ही आपली प्रथा परंपरा वर्षानुवर्ष आपण करत येतो आपल्या वाडीतली आणि तिची चालतणूक होता बऱ्याच वर्षापासून. तर आजच्या दिवशीबद्दल तुम्हाला कसं वाटतं?
काय हां, आपली ही परंपरा पूर्वीपासून चाललेली आहे.
आपली ही परंपरा.
तेव्हा आज हा टिपरी पौर्णिमेचा कार्यक्रम आहे. त्यावेळी आम्ही हिर्लेवाडी ब्राह्मणदेव मंदिरात मानकरी त्याचप्रमाणे ग्रामस्थ असे एकत्र येऊन पंत्यांचा झगझगाट करतो आणि त्यामुळे त्या देवळात देवाला अतिशय रोषणाई येऊन मन अगदी अतिशय प्रसन्न होतं आणि असे कार्यक्रम वरचेवर व्हावेत आणि अशी संधी आमच्या तरुण पोरग्यांना मिळावी अशी आम्ही प्रयत्न पुष्कळ करीत असतो. परंतु आता ह्या ठिकाणी आम्ही दोन ठिकाणावर आमची हिर्लेवाडी बावकर आणि त्याचप्रमाणे खोत या ठिकाणी कार्यक्रमाचा कार्यक्रम आमचा टिपरे पौर्णिमाचा तिकडे सुद्धा आमच्या हनुमानगिरी म्हणून देऊळ आहे, त्या ठिकाणी आमचा कार्यक्रम मोठा असतो. दुपारचा अभिषेक वगैरे महाप्रसाद असतो आणि आता त्याच्यानंतर मानकरी वगैरे जमून एकत्र आम्ही सर्व कार्यक्रम पूर्ण करून ब्राह्मणदेव मंदिरात जाऊ आणि त्या त्या ठिकाणी आता हा कार्यक्रम आमचा पंत्या वगैरे लावणे, ब्राह्मण असतात ते आपले व्यवस्थित टवळी पाडण्याचा म्हणजे तवळ्यात वर नारळाचे हे असतात, त्या ठिकाणी एक ब पंती वे वात लावून उंच उंच ढिपमाळी म्हणून आहे त्या ठिकाणी ठेवली जाते. त्याच्यानंतर अशी पाच माशी टवळी असतात, त्या प्र पुष्कळ म्हणजे पुष्कळच अतिशय रोषणाई येते व त्याच्यानंतर आरती वगैरे करून आम्ही आमचा कार्यक्रम संपवतो.
ओके, खूप खूप धन्यवाद धन्यवाद काका. तर मंडळी बघता तुम्ही सांगितल्याप्रमाणे अगदी हा सर काका, हा हो हो
हिरलेकर हातात घे. पेटवू नको आधी, तेल आधी ओतू नको, जरा थांबा दोन मिनिटं.
मोहनलाल बोला जरा तुम्ही फास्ट.
माचीस खंय नेलेली
तुमची आमची एकत्र
आज आहे अगरबत्ती. थांबा जरा, ओतू नको, दोन दोन मिनिटं. ते का जरा माहिती माहिती ते का सांगायची पेटवली. हां काय म्हणणार, पेटवले बोला
चला
काय म्हणतात.
ठरल्याप्रमाणे आपली माहिती.
हा त्रिपुरोत्सव म्हणजे त्रिपुरे पौर्णिमेनिमित्त इथे होणारा जो कार्यक्रम आहे, ही हिर्लेवाडीची ग्रामदेवता आणि या ठिकाणचे जे हिरल्यातले प्रमुख मानकरी आहेत मुख्य, ते हिर्लेकर. हिर्लेकर, तांडेल, खोत आणि बावकर हे हिरल्यातले मानकरी आहेत. आणि दुधवडकर, आता दुधवडकरांपैकी इथे कोणीही नाही. तर इथे जो पहिला दीप लावायचा असतो हा नारळाच्या ह्याचा असतो, हा हिर्लेकरांचा असतो आणि तो देवाच्या समोर इथे पेटवून ठेवला जातो. आणि दीप प्रज्वलित केल्यानंतर ही जी मानकरी मंडळी आहेत ती मानकरी प्रथम त्याच्यात तेल ओतणार, त्याच्यानंतर ब्राह्मण त्याची पूजा करणार आणि मग तो तिथे स्थापन केला जाणार. तर आता हे हे हिर्लेकर आहेत, हे हिर्लेकर आहेत परत हे खोत, हे बावकर, हे तांडे.
धन्यवाद काका,
चला
धन्यवाद.
माचीस घे नाही तर आहे माचीस,
मेणबत्ती घेऊया. थांबा थांबा, पेटवून हो
चला
मेणबत्ती हा
हो पेटवून घे जरा, थांबा.
जास्त ओतू नको हा, पडला जर तर
प्रमाण संदीप काय करतो दांदर चिवता लागली हल्ली.
सकाळी आमचो मोठो बाकी काय
<laughs>
हा थोडा थोडा जरा कमी कमी होता, कमी कमी होता, कमी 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 झाला तरी मग ओतूया.
थोडा थोडा सगळ्यांना करूचा ना. बस बस हा बस.
तर मंडळी सांगितल्याप्रमाणे आता तुम्ही बघा किती सुंदर वाटतं, डोळ्यांचे पारणे फिटणारे अगदी हे दृश्य किती छान वाटतंय. पूर्ण ब्राह्मणदेव मंदिर सजला गेलेला दिव्यांनी त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्ताने. हो हा दादा एलिया, सुनील काका एलियात, आणखी सुंदर आहे. आता थोड्याच वेळात आणि आता तळीये सुद्धा पण ते सोडलेले आहेत. किती छान वाटतं बघा त्रिपुरारी पौर्णिमा टिपर.
हो का?
तो दिवा हा सुद्धा नारळाच्या ह्याच्या पूर्णचा असतो. हा देवाचा आहे आणि तो वर लावला जातो. हा गुरव घेतात, गुरुवांचा, गुरुवांनी प्रज्वलित करायचा आहे तो, पण सध्या गुरव नसल्यामुळे हा तो मी घेतला आहे. हा सुद्धा तसाच प्रज्वलित झाल्यानंतर हे मानकरी जे आहेत ते त्याच्यात तेल ओतणार आणि हा घुमटीच्या कळसावर ठेवला जाणार.
हात घेऊन म्हणे लावेल काय मला
हो ते मंडळी, मानाचे दिवे हे लावले जातात, जसं की सांगितल्याप्रमाणे काकांनी. हा घुमटावर लावलेला दिवा मानकरींच्या हस्ते.
हा वजांचा आहे, पण फरक आहे ह्या दिव्यात. हे व हा जो दिवा आहे तो एका नारळाची दोन ही करून लावायची असतात आणि हा दरवाजावर असणार.
लावेल नाही काय दिला त्याच्यात ठेवा म्हणजे
हा देवाचा आहे आणि तो दीपमाळीवर लागला जाणार. खाली जी दीपमाळी आहे त्या दीपमाळीत देवाची एक दीपमाला आहे, त्याच्यानंतर वझ्यांची आहे एक, सोनारांची एक आणि बाकी दोन अज्ञात आहेत. आणि योगायोग तिथे असा आहे, फक्त जी देवाची आहे तीच पूर्ण आहे. याच्यात मानकरी जी मंडळी आहेत ती तेल ओतणार आहेत.
हो, सगळ्यांनी.
हो, पिळा ह्यो माका सांगतो पिळा
हा हा, बस बस, सगळ्यांका वचू दे.
गौरव जर ही घेऊन जा.
तरी तरी बघा जाऊ जाऊन पेट्रोल घ्या.
आपण पेडणेकर काका विचारूया, कसं वाटतं अशी दरवर्षी करतात?
काय? छान. हां, दरवर्षी करतो.
दरवर्षी येऊन तुम्ही कसं वाटतं सांगा, चांगलं वाटतं ना?
सा सा साजरं वाटतं चांगलं.
सुनील काका पण आता येईल, सुनील काकांका जरा विचारूया.
सगळी मंडळी आपली बावकर म्हणा किंवा हिर्लेकर, खोत, तांडेल, हे मानकरी यांच्या प्र ग्रामस्थ मंडळ, स महिला वर्ग सगळ्यां व्यवस्थित पार पडतो प्रोग्रॅम.
ग्रामस्थ, महिला वर्ग,
खूपच व्यवस्थित अगदी त्रिपुरारी पौर्णिमेचा प्रोग्रॅम आहे हा, व्यवस्थित पार पडतो. सगळे लोक आवडीने येतात आणि सगळं एवढं लेट झालं तरी पण सगळे आनंदी वातावरणात साजरा करतात.
एकदम आनंदी वातावरण असतं.
हे हा शेवटचा दिवा आहे, हा वझ्यांचा आहे, दीपमाळीवर लावण्याचा. थोडा पडतला पडतला पडतला.
तर मंडळी तुम्ही बघता स्वतः आम्ही आउटसाईडचे लाईट्स बंद केले आहेत. तर कसा वाटतं तुमका सांगा तुम्ही. हे बघा किती छान वाटतं वातावरण. तळीत सुद्धा दिवे सोडलेले आहेत. आकाशकंदील आहे हा, अरे वा, समीर दादा आकाशकंदील आणलेला ना. थोड्या वेळात आकाशकंदील उडवतलो. आणि या तळयेचा सुंदर रूप बघा किती छान. दिवे सोडलेले आहेत तळयेत सुद्धा. काराट्यांचे दिवे बनवून ते तळयेत सोडलेले आहेत मंडळी, जशी मगाशी तुम्ही बघितलं समीर दादांनी सांगितल्याप्रमाणे. आणि आता करण आमचो जय्यत तयारी करता कंदो उडवची. आणि आता ह्यो कंदो उडतलो वाटतं थोड्या वेळात. जातलो जातलो आता गेलो काकडो झालो व्यवस्थित, तो तुका घेऊन जाईल. हा गॅप गॅप ठेव वरती बघ, गॅप गॅप होय रे. हा आणि कंदो उडलेलो आ. पडलो खाली. अरे अरे असा असं असंच घेत घेत जाशील खायला वाड्यात. आणि फायनली कंदो उडलेलो हा. आता कंदो उडलेलो हा. आता तो वरती गेलो गेलो. मंडळी बघितलास तुम्ही कंदो उडवलेलो आम्ही. आणि तो माडाक अडकतलो नाहीतर वरती जातलो. चार शेळी पाडून आणतलो की काय, का माडाक कट मारून जातलो. आणि हो माडाक अडकतलो आणि हो नाही नाही हो जातलोच, अडकलो आणि तो गेलो. आता गेलो. यो बघा आता तो गेलो.
पंधळीत जातलो. मंडळी खरंच अगदी मनाला मोहक टाकणारं वातावरण झालेला, खूपच छान, सुंदर वाटतं. हा, तुम्ही तर जुने असाल तर तुमचा काय मत आहे? सर्वप्रथम आपण किशोरदादाक विचारूया.
हो.
तर आजच्या दिवशी म्हणजे सालाबादप्रमाणे आपण ह्यो आपलो उत्सव समजा तो आपण साजरा करतो इकडे येऊन त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त, तर कसं वाटतं म्हणजे एकंदरीत ही परंपरा जोपासताना?
ही परंपरा जशी जोपासताना म्हणजे अशी आता आमची जी आता ही आमच्या वड वडिलांच्या मागची पिढी आहे, ती आता आम्ही त्यांच्या ह्याच्याप्रमाणे आपण आमचे जे काय असे जे कार्यक्रम आहेत ते टवळी पाजळणे वगैरे, म्हणजे देव देवप्रजोग करणं, हे सगळं त्या प्रथेप्रमाणे आम्ही आमच्या आमच्या ह्याने चालू असतात, त्या पद्धतीने आम्ही चालू ठेवलेली आहे.
आणि खूप आनंद होतो त्याच्यामुळे.
आणि.
खूप समाधान होतं मला.
आता आपण परशाकाकडे येऊया.
हां, बोला.
तर तुमचं काय मत आहे या सगळ्या गोष्टीबद्दल?
मला आता खूप आनंद होतो. मी मनापासून सर्व कार्यक्रम करतो. हे जे आमचे जे खोत मानकरी वगैरे आहेत किंवा वेगवेगळे मंदिरातले कार्यक्रम आहेत, खूप समाधान वाटतं करायला. खूप आनंद वाटतो त्याच्यामुळे.
ओके, धन्यवाद. आता आरतीची वेळ होतली हा, सामूहिक आरती होतली, त्यानंतर गाराण्यानंतर कार्यक्रम समाप्त होतलो.
आज याप्रमाणे पुढे महाराजा त्रिपुरी पौर्णिमेचं वार्षिक पूर्ण केलेलं आहे. समस्त मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. सगळ्यांवर तुझी जी कृपादृष्टी ठेव. आज वाडीत काय क्लेश, अडी अडचणी, संकट, अरिष्ट, रोगराई आदी व्याधी असेल ती दूर करून आज वाडीतल्या समस्त दैतेचं सांभाळ
तर मंडळी जवळजवळ आता कार्यक्रम संपत इलेलो असा आणि आता गाऱ्हाणा मात्र ह्या घातल्याशिवाय आपलो कोकणात कार्यक्रम कुठलो पूर्ण होत नाही आणि देवाक ह्या गाऱ्हाणा घातलेला असता सालाबादाचा सुखपतीचा.
तुझी बाहेर ठिकाणी चरितार्थानिमित्त बाहेर आहे. अशा सगळ्या समस्त मंडळींवर तुझी आपली कृपादृष्टी ठेवून
तर मंडळी अशा प्रकारे आपल्या परंपरेमधील कोकणातल्या ही एक परंपरा माझ्या आचरा हिर्लेवाडी गावची ब्राह्मणदेव मंदिरामधील तुमका दाखवण्याचा प्रयत्न केलेला असाय. तर व्हिडिओ नक्कीच कसं वाटलं तर तुम्ही सांगा आणि तुमचा अभिप्राय मात्र देऊक नक्कीच विसरा नको.
आज पुणे महाराजांना प्रमाणे आज आपल्या
तर मग ये भेटाया पुन्हा माझ्या पुढच्या व्हिडिओत. मी तुमचो निखिल, Aaplo Manus Nikhil, रजा घेतोय. कोकणातल्या आणि आपल्या आजूबाजूच्या अशाच गुजगोष्टींका बघूसाठी माझ्या चॅनलला तुम्ही भेट देवा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पाळणा झालेला असा आहे, कुरमुरे वाटप चालू आहे, लाडू कुरमुरे सगळं.
तोपर्यंत बाय बाय.